इयत्ता पाचवी सराव संच एक पॉईंट एक या ठिकाणी काय प्रश्न दिलाय बघा. प्रत्येक प्रश्नामध्ये जोडाक्षरे आलेल्या शब्दाची एकूण संख्या दर्शवणारा पर्याय निवडा. आता या ठिकाणी आपल्याला काय सांगितलंय बघा, गर्दी, ऋषी, क्षय, अमृत, दुःख आणि महोत्सव यामध्ये जोडाक्षर कोणती, म्हणजे याची संख्या किती आहे हे काय करायचं तर आपल्याला ओळखायचं. या ठिकाणी बघा गर्दी, गर्दी हे काय आहे तर एक जोडाक्षर आहे. बघा या ठिकाणी काय आहे तर रफार आहे, दी वरती काय आहे तर रफार आहे, म्हणून गर्दी हा काय आहे तर एक जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर ऋषी, ऋषी हा काय तर जोडाक्षर नाही, कारण ऋषी हे काय तर एक स्वर आहे. त्यानंतर क्षय, क्ष, श हे काय तर एक जोडाक्षर आहे. का श हे जोडाक्षर आहे तर त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, श ची जी रचना झालेली आहे ती कशी झालेली आहे, श बरोबर क अधिक श अधिक अ ही अक्षरं मिळून, ही तिन्ही अक्षरं मिळून काय झालेली आहे तर श हे अक्षर तयार झालेलं आहे. आणि जोडाक्षराची व्याख्याच काय आहे तर जोडाक्षर म्हणजेच काय तर दोन किंवा अधिक व्यंजने, दोन किंवा अधिक व्यंजने किंवा अधिक त्याच्यामध्ये काय मिळवायचं तर एक स्वर मिळवायचा आहे. हे मिळून जे अक्षर तयार होते त्याला काय म्हटलं जातं तर जोडाक्षर असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर बघा अमृत हे काय नाही तर जोडाक्षर नाही, दुःख हे देखील काय नाही तर जोडाक्षर नाही, पण महोत्सव, महोत्सव या ठिकाणी काय झालंय तर स ला जोडलेला आहे, म्हणून हे देखील काय तर जोडाक्षर आहे. म्हणून जोडाक्षरांची संख्या किती आहे या ठिकाणी एक, या ठिकाणी दोन आणि या ठिकाणी तीन, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे काय तर ह्या प्रश्नाचं उत्तर येईल. बघा पुढील प्रश्न दुसरा, ऋण, पूर्व, दुर्जन, मृगाक्षी, गृह आणि ग्रह ह्यामध्ये काय सांगितले तर जोडाक्षरे कोणती हे ओळखायचंय. तर बघा आता ऋण हे काय नाही तर जोडाक्षर नाही, कारण ऋ हा काय तर एक स्वर आहे, त्यामुळे ऋण हा काय नाही तर जोड शब्द नाही. पूर्व, पूर्व काय तर जोडाक्षर आहे, या ठिकाणी काय डोक्यावर ते अर्धा रफार आहे पूर्व, म्हणून हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर दुर्जन, दुर्जन देखील काय आहे तर जोडाक्षर आहे, या ठिकाणी बघा ज वरती काय अर्धा रफार आहे. त्याच्यानंतर मृगाक्षी, आता या ठिकाणी मी एका व्हिडिओमध्ये काय सांगितलंय, ज्याच्या पायामध्ये सी आकार तयार होतो ते अक्षर काय नसतं तर जोडाक्षर नसतं. याच्या पायामध्ये काय होतंय सी आकार प्राप्त होतो, हे लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक सांगितली होती. पण या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, श दिलेला आहे, या ठिकाणी क्षी शब्द दिलेला आहे. मग श हा कशापासून तयार होतोय तर क अधिक क्ष अधिक अ या अक्षरापासून काय होतं तर क्ष तयार होतो, म्हणून हे काय तर एक जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर गृह हे काय नाही तर जोडाक्षर नाही. ट्रिक ट्रिक प्रमाणे एका व्हिडिओ सांगितलेल्या या ठिकाणी काय होतं, याच्या पायामध्ये सी आकार प्राप्त होतोय, म्हणून हा काय नाही तर जोडाक्षर नाही. हे फक्त लक्षात राहण्यासाठी एक ट्रिक सांगितली होती. त्याच्यानंतर ग्रह, ग्रह हे देखील काय तर एक जोडाक्षर आहे. त्याच्यामुळे एकूण जोडाक्षरांची संख्या किती येते, एक, दोन, तीन आणि चार, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढील प्रश्न, वाङ्मय, निसर्गोपचार, परीक्षा, आयुर्वेद, ज्ञानामृत या अक्षरामध्ये काय करायचं तर जोडाक्षरांची संख्या काढायची. पहिला प्रश्न जो शब्द आहे तो काय तर वाङ्मय. वाङ्मय हे काय तर जोडाक्षर नाही. निसर्गोपचार हा काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी बघा ग वरती काय झालेला आहे, अर्धा रफार आलेला आहे आपल्या नियमानुसार, त्यामुळे हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर परीक्षा, आपण आतापर्यंत पहिल्या आणि दुसऱ्या प्रश्नामध्ये पाहिले श कशा पद्धतीने तयार झालेला आहे, तर कशा पद्धतीने झालाय, क अधिक श, क अधिक श अधिक अ मिळून काय झालेला आहे, क्ष तयार झालेला आहे, म्हणून श हे काय आहे तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर आयुर्वेद, आता या ठिकाणी देखील काय झालेलं आहे तर रफार आलेला आहे अर्धा डोक्यावरती, म्हणून हे देखील काय आहे तर जोडाक्षर आहे. आणि एका व्हिडिओमध्ये काय सांगितलंय तर ज्याच्या पायामध्ये असा सी तयार होतो हे काय नाही तर जोडाक्षर नाही. परंतु या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर ज्ञानामृत हा शब्द आलेला आहे, म्हणजे ज्ञान आणि ज्ञानोबाचा हे काय आहे तर जोडाक्षर आहे. आता जोडाक्षराच्या नियमानुसार क्ष, त्र आणि ज्ञ, स्र हे काय आहे तर जोडाक्षर आहेत. त्याच्यामध्ये ज्ञ हे देखील काय आहे तर या ठिकाणी अक्षर आहे, म्हणून हे देखील काय आहे तर जोडाक्षर आहे. म्हणून या ठिकाणी किती जोडाक्षर तयार झालेले आहेत, एक, या ठिकाणी दोन, या ठिकाणी तीन आणि या ठिकाणी चार, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढील प्रश्न चौथा, उपकृत, ऋतुराज, अर्जुन, मृदुत्व, सन्मार्ग, लक्ष आणि नेत्र यामध्ये किती जोडाक्षर आहेत हे आपल्याला सांगायचं. यामध्ये बघा उपकृत, आता आपण मागील व्हिडिओमध्ये काय पाहिले, ज्याच्या पायामध्ये से आकार आहे ही ट्रिक सांगितली होती, तो काय नाही तर जोड शब्द नाही.
त्याच्यानंतर ऋतुराज हा देखील काय नाही तर जोड शब्द नाही. या ठिकाणी ऋ आलाय, ऋ हा काय तर एक स्वर आहे. या ठिकाणी अर्जुन आहे. या ठिकाणी बघा जवरती काय आहे तर अर्धा रफर आहे, म्हणून हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर मृदुत्व. आता या ठिकाणी पायामध्ये मच्या जरी आकार असला तरी त आणि व हे शब्द काय तर जोडलेले आहेत, म्हणून मृदुत्व हे देखील काय तर जोडाक्षर आहे. सन्मार्ग या ठिकाणी न आणि म हे काय दोन्ही अक्षर जोडलेले आहेत, म्हणून हे जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर लक्ष, क्ष हे काय तर जोडाक्षर आहे. का जोडाक्षर आहे तर ते कोणत्या अक्षरांपासून तयार झालेले आहे तर क अधिक क्ष अधिक अ बरोबर काय क्ष, म्हणून हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर नेत्र, आता त्र हे देखील काय तर जोडाक्षर आहे. आता त्र कशापासून तयार झालेला आहे? त अधिक र अधिक अ म्हणजेच काय तर त्र, म्हणून त्र देखील हे काय तर जोडाक्षर आहे. आता प्रश्न क्रमांक दोन मध्येच काय सांगितलेलं आहे तर आपण कोणकोणते अक्षर जोडाक्षर आहेत हे सांगितले. श, त्र, न्य आणि स्र हे काय तर जोडाक्षर आहेत. मग जोडाक्षरांची संख्या किती आलेली या ठिकाणी? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पर्याय क्रमांक तीन हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढील प्रश्न, धर्म, सूर्य, अज्ञान, अक्ष, नैतिक, सर्व, श्रेय, संस्कृत, अज्ञ, अक्षर यामध्ये किती जोडाक्षर हे आपल्याला सांगायचं. या ठिकाणी बघा धर्म, या ठिकाणी म वरती काय तर अर्धा रफार आहे, म्हणून म हे काय तर धर्म हे काय जोडाक्षर आहे. या ठिकाणी सूर्य, या ठिकाणी य वरती देखील काय अर्धा रफार आहे, त्यामुळे सूर्य हा देखील काय तर जोडाक्षर आहे. यामध्ये अज्ञान, ने ने ज्ञानोबाचा आहे, ने हा काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी बघा द अधिक न अधिक य अधिक अ मिळून काय होतो तर न्य तयार होतो, म्हणून हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर अक्ष, क्ष हे काय तर जोडाक्षर आहे. श कशा पद्धतीने तयार होतो बघा, श बरोबर क अधिक श अधिक अ म्हणून हे काय तर जोडाक्षर आहे. त्याच्यानंतर नैतिक हा काय तर जोडाक्षर नाही. सर्व व वरती अर्धा रफार आहे म्हणून सर्व हा काय तर जोडाक्षर आहे. श्रेय, श्रेय देखील काय तर जोडाक्षर आहे. या ठिकाणी स्र कशा पद्धतीने तयार होतो? स्र बरोबर श अधिक र अधिक अ अशा पद्धतीने स्र हे अक्षर तयार होते, त्यामुळे ते देखील काय तर जोडाक्षर आहे. आणि संस्कृत या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? संस्कृत. आता या ठिकाणी स आणि क हे शब्द काय केलेले आहेत तर या ठिकाणी जोडलेले आहेत, त्यामुळं या ठिकाणी हा काय तर जोडाक्षर. याच्या पायामध्ये जरी से आकार प्राप्त होत असला तरी स आणि क हे काय तर जोडलेले अक्षर आहेत, म्हणून संस्कृत हा देखील काय तर जोडाक्षर आहे. परत न्य, न्य या ठिकाणी आपण न्य कशा पद्धतीने तयार झालेला आहे, न्य हे देखील काय तर जोडाक्षर आहे. आता या ठिकाणी पुढील जे अक्षर आहे ते काय तर अक्षर आहे, याच्यामध्ये पण श आलेला आहे आणि श हे देखील काय तर जोडाक्षर आहे. आता यामध्ये पाहूया आपण किती जोडाक्षर तयार होतात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे काय तर या प्रश्नाचं उत्तर आहे.